तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मी चालले आज भिवंडीला. जायचं तर ॲक्च्युली मला म्हणजे 3:15ला निघायचं होतं इथनं, पण घरात कोणीच नाही आहे, कोणीच मीन्स कोणीच नाही, मी एकटी आहे. मला बोर होईल. आई भाकरी बनवून गेले, मला सांगते का भाजी तू बनव ना. मी आळशी माणूस, माझी इच्छा नाही भिवंडीला जाऊन काहीतरी खान. सो आता माझी फ्रेंड जी आहे ती कधी फ्री होईल बघते, मेसेज करून ठेवले, ती आहे कॉलेजमध्ये, ती लवकर फ्री होते, मला वैताग आले घरात. मी ना चार्जिंग नाही चेक केलेली किती आहे काय आहे भाई, कारण आता सध्या सेकंड ऑप्शन काहीच नाही आहे, बर्गमॅन पण नाही आहे ना घरात. चार्जिंग किती आहे? 75 किलोमीटरची रेंज दाखवते. येईन जाऊन इथे. यार जाम धूळ बसते रे गाडीवर. चला तर आता 3दा झाले, निघते. हा चावी द्यायची आईकडे, त्यांची झोपलेली दिसतात. बघू थोडा वेळ थांबते, 5-10 मिनिटांनी जाते. And this is what I am wearing. ए देवा. हा चलो आता ना मला लागलं पक्की भूक. जाता जाता 3:30 3:45 तरी निदान वाजतीलच ना. सो जाऊन पहिले खाऊ. खड्ड्यात गेला सगळा, काही नाही, म्हणा गॅस, म्हणा भूक लागले. भरपूर टाइम झाला, सकाळपासून काहीच नाही खाल्लं. भाई माझ्या पोर्ट्रेटमध्ये एवढे बेकार फोटोज येतात ना, डायरेक्ट फाटतान. काय आहे, डोकावर झाला. पोर्ट्रेटमधलंच फोटो पटाचं, मग ते पण फाटतान. कमाल आहे भाई. आई शपथ, फायनली जिथे गाडी लावते तिथे लावले. माझी जी हालत झाली ना हेल्मेटमध्ये, मी सांगू नाही शकत. खराब आहे खराब, पुरा असा डोका जड झाला. चला ही गल्ली ओळखा ना, मला सांगा कोण कोण इथे गाडी लावतो. चलो फ्रायडे असल्यावर एक गोष्ट भारी असतं, मस्त ना बाजार खाली भेटतो. ये तो अच्छी बात है. इकडे बघा मस्त आपलेच लोक दिसतात, बस सब खाली खाली. बरं वाटतं असं बघून, रिकामा बाजार. या येडीचे पाय कुठं आल्यावर माहित नाही बाबू, तुम्हाला टेस्ट करून सांगतो.
एकदम सही टाइम आई हो.
बाई बाईक पण आली. चलो फर्स्ट बाईट. ॲव्हरेज. यो वाला पास्ता हाय, आता यो पाहिजे यो जरा व्हिडिओला चांगला. आता आलो खाऊ घेवाला.
यो इथला थोडा बहुत सामान घेतलंय, अजून थोडासा घ्यायचं बस. जी गोष्ट मी घरात बनवू शकता ती पण मी
कुत्ते को क्या दिखा रहा है? कुत्ते को देख, कुत्ते को देख क्या कर रहे हैं.
कुत्ता क्या करेगा भाई. अरबी ना ए सेम सेम भाई. हिला जी खायची जागा दिसते ना तिथं सांगतं, सामने कुछ दिख रहा है खाने वाला. आता इथं काय आहे? Mojito king,
और भी है, और भी है खाने वाला.
panipuri, sandwich, pizza, burger, वो बंद है.
बाद में भी है खाने.
अपनी चीज बंद है ना मैन. अच्छा चल देख ले, चल क्या है वहाँ पर, सैंडविच देखते चल.
उसळ.
उसळ नाही होता, उसळ होता, उसळ. ए हिंदी लोकांचा काय प्रॉब्लेम आहे?
डबल वडापाव, वडापाव, समोसा पाव,
ज्या ज्या जागेवर कधीच गेलेलं नाही ना आतापर्यंत तिथं घुसतो आम्ही, कारण की आम्हाला नवीन टेस्ट एक्सप्लोअर करायची आहे. मग पटली कुठली तर मिसळ.
मिसळ पाव ही है सगळी. मिसळ पाव.
मिसळ बरोबर बोलते ना, बाकी उसळ. पप्पाचा उसळ तिळगुळ बोल.
तिळगुळ.
हा बोल नाही बाई, वरना तर तिळगुळ.
तिळगुळ. मैं सिर्फ सेल्फी ले सकती.
झूठ बात.
क्या है, ये वीडियो है क्या?
अरे रुक ना, अच्छे से बैठने दे भाई. सर्व व्हिडिओ आहे भाई, मी मराठीत बोलतो, तू पण बोल. आऊसा तरी त्यांना ऐकव तुझी मराठी.
जेवलीस का?
जेवलो जेवलो. आता इथं पण आलं. भले ही म्हणजे असं दिसायची जागा एवढी काही खास वाटत नाही, पण आता टेस्ट बघू, ठीक आहे.
मैं तेरे लिए कुछ लाई.
आणि the first bite इकडे बघा. रेट मी तुम्हाला इथे देतो.
है, मलाई है, टूटी फ्रूटी है, चॉकलेट है, मैंगो है.
केसर बोला.
केसर. तू बोल, तेरे को केसर पिंक लड़की ये वाली.
ये पिंक पिंक. हा
ये देना.
कितना?
एक ना एक.
वहाँ से खाने का.
बाई इकडे बघा, इथे ऑलरेडी नाही दोन चम्मच छान. ही बोलते एक और चम्मच दोन. <laughs> बघितलंच नाही पागल मी. लग्नांमध्ये असतं तशी वाली टेस्ट आहे. जास्त करून लग्नात ही वाली टेस्ट असतं असं मी नोटीस केले. अच्छे बाई. या पोरीचा पोट आहे का पाट आहे हिलाच माहिती. मला पण खायला सांगत होती, पण मी अजिबात खाऊ नाही शकत. भाई स्ट्रॉबेरी सस्ती कधी होणार रे? भाई आलं तवशी 50 रुपये पाव. ते सस्ती वा व्हिडिओ बनवायचे आम्ही.
पप्पासाठी मी काय घेऊ?
हाँ, इधर देख.
काय?
कैमरा देख तू बाहर.
आई, परत बोल. बघ, माझी तारीफ करताना त्याने बोलून दाखवणार. हा, मी तुला सांगत होतो आई, तुला माहित आहे, येताना मला भेटलेलं तीन छपरी एक गाडीवर. हा, पुरा वंजारपट्टीच्या निघलो ना, तिथून नुसतं बघ माझी गाडी मागं पुढं मागं पुढं, रेस देत रेस देत.
मग म्हणून तर करत.
हा, जसं मी आलो भिनारला, मी सांगला दल्लो मेरा गाव है ये, समजे ना. तिथून जी फाटली सरळ युटर्न त्यावेळी घेतला ना गेली. नाही, हे बघ गावाजवळ हे बघ, मी ना पहिली गोष्ट तर ना तिथेच म्हणजे गाडीवर शिव्या दिल्या असत्या, पण ना मला कोणतरी सांगितलं का या रोडवर जे आपण भांडणं होतात ना त्या स्किप करायच्या, इग्नोर करायच्या, करायच्या नाही त्या भांडणं, कारण की आपणच फसतो.
मग बरोबर आहे.
कसं आता तिकडे एकदम तिकडे आमचा कोण नसतो ना, सो मी स्किप केली. जशी आमच्या गावाच्या जवळ आलो तशी त्यांना दिली धमकी, अरे ये मेरा गाव आहे. त्यांची फाटली युटर्न मारून. काय नाही, त्यांच्यात जास्त ना दम नसतं. ही पोरा जी असतात ना, ही ठरकी छपरी जी पोरीना बघून छेडणारी, यांच्या सॉरी, यांच्यात जास्त दम नसते. यांना ना फक्त थोडीशी धमकी, गाव नसेल ना तुमचं तिथं तरी बोलायचं गाव आहे माझा यो.
आपला गावच होता ना समजा.
हा, आपलं गावच आहे.
जयराकाला बोलवता ना.
नाही, फाटली त्यांची. जशी जशी बोललो ना ये मेरा गाव आहे, तशी डायरेक्ट युटर्न मारून गेलं ना तिघा पण. हे मागं पुढं नुसतं रेस देत होतं. मला जसं मौका भेटला मी निघत होतो, पण तरी पण त्यांचा चालूच होता. शेवटी गावाजवळ आलं, मी जरासा फक्त एवढा बोललो का मेरा गाव आहे, आणि एक छोटीशी शिवी लगे हा हा केलं ना, युटर्न मारून गेलो. तुम्ही पोरा बोलता ना, all mens are not same. भाई आम्हाला नाही माहीत कंचं सेम आणि कंचं नाही. असं जाता येता 100 भेटता आणि हेल्मेट घालो, ड्रेस घालो, असं कपडे घालो, ज्या घालायचा घालो. सो आम्ही कोणच्यावर विश्वास नाही करत. आणि मला लय मजा आहे, काय पळालं बाई तिघा पण छपरी सालं. आई मला आमच्या गावाजवळ या ना, करा या, तुमच्या आईला गावान घुसवून आणीन तुम्हाला ना. जाऊ दे, मी आता मी खरंच शिवी दिली असती पहिलेवाली मी असतो तर, पण मला ना भाऊ पण एक निका भाऊ आहे अशी म्हणजे सगळी बोलली का तर यावाल्या ज्या असतात ना भांडणे स्किप करायच्या, जास्त याने करायचा, म्हणून मी केलती. पण जसा समजला अभी आपण सेफ एरिया में आ चुके हैं, तसा थोडी धमकी. आणि आता फट्टू असताना जी पण असतात, मी पहिलेच सांगतो फट्टू असतात ते, यांना फक्त सांगायचं वो मेरा भाई है, वहाँ पर आगे चल तू साले, ऐसा वगैरे काही पण बोलायचा नाही. युटर्न मारला तर त्यावेळी, नाही तर जातील सर त्यांच्या रस्त्याने. समजलं? माझ्याकडून तुम्ही टेक्निक घ्या, कारण की अख्खा कॉलेज अशी पोरा भेटलेली आहे. सो काही नाही ना, भैया असतात ना जास्त करून भैया, नाही तर मुस्लिम. आपली मराठी पोरा जाम रेअरली असतात अशी, पण भैया जास्त.
तुम्हाला खरं सांगू, मला ना आंबट गोष्टी जाम पटतात. मला बोरा पण जाम पटतात. आमच्या तिथं बोरा म्हणून राहिली नाही आता. आणि गावठी, स्पेशली गावठी बोरा पटतात. पण नाही रे, गावठी बोरा एवढी दिसली नाही. आता ही आपली प्रॉपर गावाकडची बोरा तशी पाहिजे होती मला, पण ही तशी नाही आहे. पण थोडी बहुत तशी आहे. कोई नाही यार, अशी तर अशी बोरा खायची आहे मामांची मी बोराना. <laughs> लास्ट इयर पण गेलतो, यावर्षी पण जा. मी आणलेला यो व्हिडिओसाठी पण ना रावला नाही, सो मिल्कशेक बनवलाच वापस जाण तवा आणि व्हिडिओसाठी. स्ट्रॉबेरी म्हणजे ही माझी फ्रेंड जी आहे ना, माझे किचनचे जेव्हा 100 सबस्क्रायबर झालं तर तिथून असं क्राफ्ट बनवून देतो प्रत्येक वेळेस. आता याचं आपलं ब्लॉगिंगचं झालं ना, ते बघ हॅपी 200 सबस्क्रायबर्स. आणि काहीतरी अलग असतं प्रत्येक वेळेस. आता यो एकदम नीट मी कसा लावू, मेसेज असते ते असा खेचून निघतोय. काहीतरी अलग असतं प्रत्येक वेळेस. मला जाम आवडतं ना तिचं क्राफ्ट. मी कधी तर तुम्हाला ना सगळे क्राफ्ट दाखवेन तिचं, काहीतरी अलग आणि मस्त मेहनत घेतं बिचारी. <laughs> मी यावरी मेहनत नाही घेत तिच्यासाठी कधीच, पण ती बघा असं लागतं. समजे. चलो आता मी वाचतो काय काय लिहिले. चला तर आजचा ब्लॉग इथे संपवते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.